रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आपण पाहू शकता बघा, विमलेश्वर ते मिठी तलाईपर्यंत समुद्रामध्ये आम्ही प्रवास करत आहोत. या नावेनं दोन तासामध्ये आम्ही मिठी तलाईला पोहोचलो. तर आपण समुद्र देवाला पाहू शकता, अथांग समुद्र या ठिकाणी भरलेला आहे आणि नर्मदा मैया या समुद्रामध्ये मिसळलेल्या आहेत. दोघांचा संगम त्या ठिकाणी झालेला आहे. त्या संगमाचा आम्ही तीर्थ घेतलं. समुद्रामध्येच मैयाचा मैया समू संपूर्णत्वाला त्या ठिकाणी गेलेले आहेत. बघा, कोणतीही नदी असो, गंगा असो, ती जोपर्यंत समुद्राला मिळत नाही तोपर्यंत ती संपूर्ण होत नाही. जसं की जीव हा ब्रह्माला मिळत नाही तोपर्यंत तो संपूर्ण होत नाही. म्हणजे नर्मदा मैया रूपी जीव ब्रह्मरूपी समुद्राला जेव्हा मिळतो त्याच वेळेस संगम होतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी दोघांचं मिलन झालेलं आहे, संगम आहे. तर आपण पाहू शकता किती सुंदर आणि विशाल हा समुद्र आहे. आपण सगळ्यांनी एकदा दर्शन घ्या. बघा, आम्ही नावेतून प्रवास करत आहोत. अनेक नर्मदा परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर.